तो विष्णू अति अल्प तया नाही नावरूप सत्य संकल्प हा माझा.
संते संकल्प हा माझा. ज्या विष्णूसाठी जप करते, तप करते, आराधना करते, त्याची वाट बघत बसलेली आहेस, तो सर्वसाधारण आहे, सर्वसाधारण आहे, माझ्यासारखा श्रीमंत नाही तो. मी सार्वभौम राजा आहे, सर्व पृथ्वीची सत्ता माझ्याकडे आहे. विष्णू म्हणजे सर्वसाधारण आहे हो, हो त्याला नाव बी नाही, रूप बी नाही. सर्वसाधारण माणसाला नाव बी नसतं आणि त्याला रूपही नसतं. तो कुणाच्या मना ध्यानाला बी येत नसतो, सर्वसाधारण आहे ना तो. मी सर्वश्रेष्ठ आहे, या पृथ्वीचा राजा आहे, म्हणून करता माझ्या बरोबर तू लग्न लाव, माझी राणी हो. अशा प्रकारे तो रावण त्या वेदवतीला म्हणत आहे.
विष्णू काय बापुडे दिन तया गाठी नाही धन आणि असे पराधीन सत्य जाण सुंदरी.
सत्यदान सुंदरी. विष्णू म्हणजे काय? सर्वसाधारण येडवागारू म्हणले ते. होय, विष्णू काय? विष्णू म्हणजे काय? येडायचे हा. आणि येड्या माणसाला कुठं अशी एवढी सुंदर पोरगी असते का? होय, सर्वसाधारण माणसाला, येड्या माणसाला ज्याची काही कुठं किंमतच नाही, ज्याला कुणी ओळखीतच नाही, एवढी देखणी, एवढी स्वरूपवान. होय, रंभा उर्वशीला लाजवणारे. आताच अशोक महाराजांना सांगितलं, रंभा उर्वशी तिलोत्तमा सप्त देवांगना सुद्धा त्या वेदवतीच्या समोर फिक्या पडत होत्या, एवढं सौंदर्य. आणि तसल्या येड्या विष्णूला ही काय साधणार आहे का? नाही साधणार. माझ्यासारखा रावण सौंदर्यवान, शोभायवान, शक्तिशाली आणि सार्वभौम मी आहे, तू मला योग्य आहेस. अशा प्रकारे तो त्या मुलीला वेदवतीला बोलू लागलेला आहे.
अहो भद्रे अवधारी मी जाणतो तुझ्या तपाची थोरी, तुझ सारखी अनेक नारी नाही दुसरी कनक प्रभे.
आओ भद्रे मी जाणतो तुझी थोरी. भद्रे म्हणजे भाग्यवान महाराज, एवढी भाग्यवान मुलगी महाराज ती. भद्रे म्हणजे सगळ्यापेक्षा नशीब जिचं मोठं असतं का तिला भाग्यवान. भद्रे म्हणजे सर्वात मोठी, होय, सर्वात मोठी, दिसायला मोठी, असायला मोठी, होय, नावात मोठी. वेदवती काय नाव मोठं आहे महाराज, किती मोठं नाव आहे या, होय, दिसायला तशीच आहे. आणि तुझ्यासारखी या पृथ्वीवर सुंदर देखणी आणि तरुण मुलगी मी आतापर्यंत बघितली नाही आणि मी सुद्धा तसाच आहे महाराज, मला तू योग्य आहेस. अशा प्रकारे रावण तिला बोलत आहे.
आता तू ओझड करी वेगी आरुढे विमानावरी, कंदर्प मज पीडितो भारी तुझे रूप देखोनी.
तुझी आणि माझी रास एक आहे. होय, एक रास असली तरच लग्न जुळतात महाराज. होय, नागाची आणि मुंगसाची जर रा रास असेल, लग्न जुळले, लग्न झाले तरी बायको नवऱ्यापाशी नांदत नाही. नांदत का? नाही नांदत. तुझी आणि माझी रास एक आहे, म्हणून करता तू या माझ्या रथावर बस, लवकर बस आणि मला काम पीडा करतो म्हणून सांगितलं त्यांनी. कामाची बाधा होते, काम पीडा करू लागलेला आहे, त्या कामाची शांती करण्यासाठी माझ्याबरोबर लवकरात लवकर लग्न लाव, जेणेकरून मी सुखी होईल. कामाचा असताना मला त्रास होऊ लागलेला आहे आणि तुझ्याबरोबर लग्न झालं की संसारामध्ये सुखी मी होईल, म्हणून करता माझ्या या रथामध्ये बस आणि माझ्याबरोबर चाल. अशा अशा पद्धतीनं वेदवतीची असणारी राजा रावण विनंती करत आहे.
तुझी या रूपाची पदवी ते जे लोपला चंद्र माधवी, आणि का उपमा तुझ द्यावीन वृद्धावाणी श्रम होय.
वा वा. ओ वृद्धावानी श्रम होय. कशावानी श्रम होय?
वृथावाणी श्रम होय.
हा, डबल वाचायचं.
आता तू झडकरी वेगी तुझी या रूपाची पदवी ते जे लोपला चंद्र माधवी, आणि का उपमा तुझ द्यावीन वृथावाणी श्रम होय.
ओ तुझ्या स्वरूपाची पदवी कशी आहे? तुझ्या स्वरूपाच्या पदवीच्या ठिकाणी चंद्रही कमी पडतो महाराज. चंद्र तुझ्या बरोबरीला जर चंद्र बसला, तू एका खुर्चीवर चंद्र एका जर खुर्चीवर बसला तर चंद्राचं पद कमी वाटतं आणि तुझं पद भारी वाटतं. असं सौंदर्य तुझ्या पदाचं आहे. मग माझ्या वाणीला का शिनू उगचच? वाणी शिनवायला नाही पाहिजे, मला जास्त माणसानं बोलायला नाही पाहिजे, वाणीला शिनवायला नाही पाहिजे, बातकळ बोलायला नाही पाहिजे. आता वाणी माझी शिनवीतच नाही का? चंद्रापेक्षाही तू सुंदर आहे, चंद्राचं तुझ्या पद कमी पडतं, असं तुझं पद चंद्रापेक्षाही उंची तुझ्या सौंदर्याची आहे. मग कशाला आता उशीर करायचा आहे? तू ताबडतोब माझ्या पुष्पक विमानामध्ये बस आणि माझी राणी तू हो, अशा प्रकारे विनंती रावण करत आहे.
तुझे अंगी तरुणपण तुझ तप योग्य जाण, जयाची इंद्रिये विकळ वर्धक्यपण ती अनुष्ठान करावे.
तुझ्या अंगी तरुणपण आहे, तुझ्या अंगी सौंदर्य आहे. तरुण सौंदर्य आणि देखणेपणा ज्याच्यामध्ये आहे का त्याला तपश्चर्या करायची गरज नाहीये. सुंदर मुलीला कुठलेही पाहुणे येतात आणि सुंदर दिसली की तिच्याबरोबर लग्न लावून घेऊन जातात. मग जपन तपन होय, महादेवाचा उपवास धरायची गरज नाही, प्रदोष धरायची गरज नाही. होय, काही मुली प्रदोष धरतात, महादेवाचा उपवास करतात, अनेक प्रकारचे जे नाही ते उपवास करतात. का? आपल्याकडे सौंदर्य कमी असतं, ईश्वरानं आपल्यावर कृपा करावी आणि चांगल्या प्रकारचा वर आपल्याला ईश्वरानं देवा म्हणून जप करतात, तप करतात, व्रत करतात, नियम करतात. तुला हे काहीच करायची गरज नाही, ईश्वरानं खूप मोठं तुला सौंदर्य दिलेलं आहे आणि माझ्यासारखा तुला पती भेटलेला आहे. सर्व बंद कर आणि माझ्याबरोबर चाल, माझ्या पुष्पक विमानामध्ये बसून. अशा प्रकारे रावण बोलत आहे.
मी लंकेचा आहे राजा, तू माझी होय भाजा, विविध भोग भोगी माझा, सुख संतोष पाहू दोघे.
सुख संतोष पाहू दोघे. हे वेदवती, मी लंकेचा राजा रावण आहे. आता तुला माझा परिचय करून दिलेला आहे. लंकेचा राजा म्हणल्यानंतर लंकाच सोन्याची होय. ज्याची लंका सोन्याची आहे त्याच्या लंकेच्या सोन्यामध्ये, आपलं सोन्याच्या लंकेमध्ये काय भोगाला कमी महाराज? जे पाहिजे तो भोग, जो पाहिजे तो उपचार, जे पाहिजे ते, जे मनाला वाटल ते इच्छा पूर्ण होण्याची माझ्याकडे पूर्ण साम्राज्य समृद्धी आहे. म्हणून करता आता ताबडतोब उठ, माझ्या विमानामध्ये बस आणि माझ्याबरोबर चल, जेणेकरून दोघांच्याही मनाची शांती होईल आणि सुख समाधानानं आपण लंकेचं राज्य करू, असा विनंती करू लागलेला आहे.
तू अत्यंत सुकुमार, अंगी खुपती चंद्रकर, तू मृग नैना सत्वर, विमानावर आरुढे.
तू अत्यंत सुकुमार आहेस, होय, सुंदर आहे, सुकुमार आहे. चंद्राचे कर सुद्धा तुझ्या देहावर खुपतात महाराज. म्हणजे चंद्राचं ऊन लागण्या एवढा नाजूक असणार त्वचा आहे महाराज. कुणाची? वेदवतीची त्वचा कशी आहे? चंद्राचे जे काही उष्णता आहे का चंद्राची, ती सुद्धा आता जसं सूर्याचा दहा आहे महाराज, हस्त नक्षत्र चालू आहे, संपलं का आहे आणखी चालूच आहे ना, कधी संपत आहे?
संपला एक दोन दिवसात, एक दोन दिवसात संपल.
हा हा एक दोन दिवसात संपत आहे म्हणा. आता सूर्याचा दहा आहे महाराज, सूर्याच्या किरणाचा जसा दहा आहे आणि त्याच्यामुळं सर्व लोक सावलीत बघतात महाराज. हा, सावलीला असून पंखे लावतात तर तो दहा कमी होतो, नाहीतर एवढा दहा आहे महाराज या, या नक्षत्रामध्ये. हो, हस्त नक्षत्र आहे महाराज. यानं सांगितलं मी जर चैत्र महिन्यामध्ये असतो तर दगडाच्या लह्या केल्या असत्या, पावसाळ्यात घातलाय म्हणून ठीक आहे, हे हस्त नक्षत्र पावसाळ्यात आहे म्हणून ठीक आहे. आणि जर चैत्रामध्ये जर असतं पृथ्वी जाळून टाकली असती. सांगायचा मुद्दा, चंद्राचं जे काय उष्णता आहे, चंद्रामध्ये उष्णता नाही, पण जी आहे का ती तिला खुपतात, एवढी त्वचा नाजूक आहे. आपल्या कुठं ऊन लागतं? आपल्या त्वचालाच लागतं ना. आता जे आपल्या हस्तनक्षत्र ऊन लागत आहे, त्वचाला लागतं, सगळा घाम येतो. त्या पद्धतीने चंद्र कर सुद्धा तुझ्या देहावर खुपती म्हणजे त्याचा त्रास होतो, एवढी नाजूक तुझ्या देहाची त्वचा आहे. आणि ते ऐश्वर भोगण्याची माझ्याकडे सगळी सुख सुविधा आहे. चंद्राचं कर सुद्धा तुझ्या अंगावर येणार नाही, चंद्रप्रकाश सुद्धा तुझ्या अंगावर येणार नाही. असं तुझा तुला सुरक्षित ठिकाणी मी ठेवील आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करील, अशी विनंती त्या वेदिक वेदवतीला रावण करू लागलेला आहे.
आणि.